Namaskar, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत विविध रोगांवर गुणकारी शक्तिवर्धक अशी कंटुल्याची भाजी. कंटुल्याची भाजी आपण नाही इथे डाळीत बनवणार आहोत, नाही शेंगदाण्यामध्ये, नाही वाटणात, अगदी सोप्या पद्धतीने झुणका बनवणार आहोत. पाहूयात. तर कंटुल्याचा झुणका बनवण्यासाठी 200 ग्रॅम एवढे मी कंटुले घेतले आहेत. कंटुले घेताना असे थोडेसे नाजूक आणि हिरवेगार पाहून घ्यायचे, जास्त मोठे कंटुले घेऊ नयेत. आता कंटुले आपण धुवून घेऊयात. कंटुले धुवून घेतले, यातील सर्व पाणी निथळून घेतले. आता कंटुले कट करून घेऊयात. तर पुढचा आणि पाठीमागचा भाग असा कट करून घ्यायचा आणि जेवढ्या आकारात आपल्याला लहान मोठे कंटुले चिरायचे तसे कट करून घेऊयात. तर सर्व कंटुले मी लांब आणि मोठ्या फोडीत असे चिरून घेतलेत. आता कंटुल्यासाठी इथे घेतला आहे मी एक मध्यम आकाराचा कांदा, जाडसर चिरून घेतला. त्यानंतर घेतले एक 8 ते 9 लसण पाकळ्या अशा ठेचलेल्या आणि मूठभर कोथिंबीर चिरलेली. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात घातला एक मोठा चमचा एवढे तेल. तेल गरम झाल्यानंतर यात घालूया अर्धा चमचा एवढे जिरे. जिरे चांगले तळतळले की त्यानंतर घालूयात ठेचलेल्या लसण पाकळ्या. लसूण थोडासा लालसर झाला की त्यानंतर घालूयात चिरून घेतलेला कांदा आणि कांदाही तेलात चांगला परतवून घेऊयात. कांदा थोडासा असा लालसर रंगावर परतला गेला की आता यात घालून घेऊयात एक पाव चमचा एवढी हळद आणि त्याचबरोबर घालूयात चिरून घेतलेले कंटुले आणि यावरच घालूया चवीनुसार मीठ. मीठ घालून मस्त असे हे कंटुले परतवून परतवून घेऊयात, म्हणजे मीठही यामध्ये मस्त असं मुरतं आणि कंटुलेही अगदी पटकन शिजतात. तर इथे पावडर मसाले घालण्याआधीच मी इथे मीठ घालून घेतलं आणि मीठ घातल्यावर एक 2 ते 3 मिनटं मी वाफ काढून घेतली. आता 2 ते 3 मिनिटांनंतर चेक करून पाहूयात. तर हे पहा, मस्त असे कंटुले इथे 80% तर शिजलेच आहेत. तुम्हाला एक कंटुला मी असा तोडून दाखवते. तर हे पहा, पटकन कंटुला वेगळा होतो आहे. मस्त असे शिजले आहेत. एक 80% एवढे कंटुले आत्ताच शिजले आहेत. मस्त कांदा आणि तेला मिठात आता एकदा मिक्स करून घेतले आणि आता घालूया यात लाल तिखट. 1.5 चमचा एवढे मिरची पावडर घालून घेतले. मिरची पावडरचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी अधिक करू शकता. आता लाल तिखटात चांगले कंटुले पुन्हा मिक्स करून घ्यायचं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये धनेपूड अजून काही पावडर मसाले घालू शकता. मी फक्त लसणाच्या चटणीमध्येच हे कंटुले बनवते. मिरची पावडरमध्ये मिक्स करून घेतले आणि आता यात घातले मी 2 ते 3 चमचा एवढे चणा डाळीचे पीठ किंवा बेसन पीठ. आणि बेसन पीठसुद्धा यात चांगले मिक्स करायचे. एकसारखं हे मस्त परतवत परतवत राहायचं आहे आणि चणा डाळीचे पीठसुद्धा यात मस्त असं मिक्स होऊन जातं. आणि आता पुन्हा यावर एखाद मिनटासाठी झाकण ठेवूयात, म्हणजे पीठसुद्धा मस्त यात मुरेल आणि चांगलं शिजूनही जातं. आता चेक करून पाहूया 1-1.5 मिनिटानंतर. तर हे पहा, चणा डाळीचं पीठसुद्धा कुठे गुठळी नाही झाली, यात चांगलं मुरलं आणि मस्त असा हा झुणका तयार झाला. पुन्हा एकदा मिक्स करून आता वरून घालूयात भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर आणि गरमागरम कंटुले सर्व करूयात. तर मस्त असे लालसर आणि मोठ्या फोडींमध्ये कंटुले फार छान दिसत आहेत आणि मस्त असा याचा मोकळा मोकळा झुणका तयार झाला आहे. तुम्ही पाहू शकता, अगदी एकन एक फोड अशी मोकळी झाली आहे झुणक्याची आणि खायला सुद्धा हा फार मस्त लागतो. तर हे पहा, बेसन पिठात एक एक फोड अशी मस्त मोकळी झाली आहे आणि बेसन पीठसुद्धा चांगलं या फोडींना कोट झालं आहे. चपातीसोबत भाकरीसोबतही फार मस्त लागतो हा झुणका. तयार आहे आपला कंटुल्याचा झुणका, अगदी सोप्या पद्धतीने पटकन तयार होणारा. आवडली असेल रेसिपी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. धन्यवाद.